नाही मिळालं तर आमचं कल्याण का हाय आमच्या बरोबर <laughs> तो त्याच्या आठवणी सांगत होता पण सांगता सांगता आखडला जेव्हा आम्ही बंडखोरी केली त्या टादी आम्ही घेऊन गेलो तो आता याची पहिली वेळ आम्ही घट्टे खाटायच घट्टे खाल्लेले लोक माझी तिसरी वेळ होती याची पहिली वेळ <coughs> मायला चुकवून वे झालो आमदार <laughs> आम्हाला घेऊन चालले मतदारसंघात गेलं तर काय होईल जर आमदारकी रद्द झाली तर काय होईल मायला आलेली मी येत गेली जेवतच नव्हता <laughs> मग त्याला सांगत होणार बालाजी खावे बरोबर <laughs> नाही <laughs> बालाजी असं नाहीये आम्ही पण हिंमत केली आम्ही बेचाळीस वर्ष राजकारणात आहे तू पहिल्यांदा आलाच आम्हाला आम्हालाही आमचं राष्ट्रीय आयुष्य आम्ही पणाला लावलंय तू रे बाबा नाही सर अरे तू नाही जेवला तर तसं मरशील एकदा तर म्हणते हटाली चव उडीच मागतात आता आम्हाला संख्या मोजायची पडली खायची पडली एका जर कमी जास्त झाला असता आम्ही बहुमतात नसतो आलो तर आमची ती आमदारकी रद्द मग दोन माणसं त्याच्या बरोबर ठेवायचं हा तिकड जरी पाऊल टाकलं आला तो जा नंतर सर्व तुम्हाला इतिहास माहिती कोणतीही गोष्ट करताना माणसामध्ये आत्मिक स्वतःच सेल्फ कॉन्फिडन्स याला म्हणतात तो असला पाहिजे <laughs> कर, आम्ही करतोय आमचं राजकारण राज पणाला लावतोय उद्या काय बरं वाईट होईल आम्ही तर डायरेक्ट वॉशआउट होऊन जाऊ तू नवीन तुला कोणीही माफ करून टाकतील परंतु हिम्मत केल्याशिवाय काही होत नाही हे संकट प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये येत असत आज कल्याणकारणी जे के काम केले त्याच्या पहिले पंचवीस आमदार झाले असतील पाच आमदार झाले असतील मतदारसंघामध्ये काम केले की के असतील आमच्यापेक्षा हुशार तोच नेमका सगळ्यात जास्त निधी त्यांनी घेतला